नमस्कार शेतकरी मित्रांनो, आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले पुनश्च एकदा हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कांदा पिकाला जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत अशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना शास शासना शासनाकडून अनुदान मिळणार आहे याचा जो जी आर निघालेला आहे त्याच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, या जी आरमध्ये सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षात राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल तीनशे पन्नास रुपये अनुदान देण्याबाबत हा जी आर निघालेला आहे. या जी आरमध्ये राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्या, खाजगी बाजार समित्या थेट पणन अनुज्ञेयधारकांकडे अथवा नाफेडकडे दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत लेट खरीप खरीप हंगामातील लाल कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्यांना शासन निर्णय दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस अन्वये तसेच या संदर्भात शासनपत्र दिनांक वीस चार दोन हजार तेवीस व दिनांक एकोणतीस पाच दोन हजार तेवीस अन्वये दिलेल्या अतिरिक्त सूचनानुसार पात्र शेतकऱ्यांना रुपये तीनशे पन्नास प्रति तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल व जास्तीत जास्त दोनशे क्विंटल मर्यादेत म्हणजेच सत्तर हजाराच्या मर्यादेत प्रति शेतकरी अनुदान मंजूर करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. सदर अनुदानासाठी आतापर्यंत तीन टप्पे झालेले आहेत. त्यामध्ये प्रथम टप्पा व दुसरा टप्पा मिळून केलेले अनुदान वाटप चारशे ब्याऐंशी कोटी त्र्याहत्तर लाख एकोणसत्तर हजार चारशे एकवीस रुपये इतके आहे व शासन निर्णय दिनांक चोवीस अकरा दोन हजार तेवीसनुसार तिसऱ्या टप्प्यातील अनुदान वाटप शेहेचाळीस कोटी बावन्न हजार पाचशे नव्वद रुपये इतका आहे. एकूण अनुदान वाटप पाचशे अठ्ठावीस कोटी शहात्तर लाख बावीस हजार अकरा रुपये इतका आहे. तर याच अनुदानामध्ये जो चौथा टप्पा आहे याच्यासाठी हा जी आर निघालेला आहे. तर शासन निर्णयामध्ये असे सांगितलेले आहे की राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये, खाजगी समित्यांमध्ये थेट पणन अनुज्ञेयधारकाने अथवा नाफेडकडे विक्री केलेल्या कांदा उत्पादकांना शासन निर्णय दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसनुसार पात्र शेतकऱ्यांना रुपये तीनशे पन्नास प्रति क्विंटल व जास्तीत जास्त दोनशे प्रति क्विंटल शेतकरी याप्रमाणे अनुदान मंजूर करण्यासाठी विधिमंडळाच्या सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनात पूरक मागणीद्वारे मंजूर करण्यात आलेला आहे. म मंजूर करण्यात आलेली रक्कम रुपये तीनशे एक कोटी सहासष्ट लाख त्र्याण्णव हजार इतक्या निधीपैकी सत्तर टक्के मर्यादेत दोनशे अकरा कोटी सहासष्ट लाख फक्त इतकी रक्कम वितरित करण्यास वित्त विभागाने मान्यता प्रदान केली आहे. या योजनेअंतर्गत कांदा अनुदानासंदर्भात दहा कोटीपेक्षा जास्त अनुदानाची मागणी असलेल्या कांदा उत्पादक दहा जिल्ह्यातील लाभार्थ्यांची देय अनुदानाची रक्कम चोवीस हजारपेक्षा जास्त असल्याने त्यांना प्रथम, दुसरा व तृतीय टप्प्यात रुपये चोवीस हजार इतक्या कमाल मर्यादित अनुदान वितरित करण्यात आले आहे. अशा लाभार्थ्यांना अनुदानाचा चौथा टप्पा खालीलप्रमाणे वितरित करण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. ज्या लाभार्थ्यांची देय अनुदा अनुदानाची रक्कम चौवेचाळीस हजारपेक्षा कमी आहे त्यांच्या प्रकरणी संपूर्ण अनुदानाची रक्कम प्रथम हप्ता, द्वितीय हप्ता, प्रथम, दुसरा व तृतीय हप्ता टप्प्यातील अदा केलेली रक्कम रुपये चोवीस हजार अनुदान अंतर्भूत करून अदा करण्यात यावी. तसेच ज्या लाभार्थ्यांची देय अनुदानाची रक्कम चौवेचाळीस हजार अथवा रुपये चौवेचाळीस हजारापेक्षा जास्त आहे त्यामध्ये प्रथम व दुसरा व तिसरा टप्प्यातील अदा केलेली रक्कम रुपये चोवीस हजार अनुदान अंतर्भूत करून त्यांच्या प्रकरणी चौथ्या टप्प्यात रुपये वीस हजार इतक्या कमाल मर्यादेत अनुदानाची रक्कम अदा करण्यात यावी व त्यासोबतच एकाच लाभार्थ्यास दुबार अनुदान वितरित होणार नाही, तसेच अपात्र लाभार्थ्यांना अनुदान वितरित होणार नाही याची देखील शेतकऱ्यांनी दक्षता घेतली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, जे कोणी महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी आहे अशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे की महाराष्ट्र राज्य सरकारकडून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल तीनशे पन्नास रुपये इतके अनुदान आता लवकरच मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन शेतीविषयक योजनांची माहिती व शेत शेतीची माहिती पाहण्यासाठी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.